त्या बाळाला होती समाजाची तळमळ. वालू आईच्या पोटी जन्माला आलं बाळ, त्या बाळाला होती समाजाची तळमळ. ज्याचा त्यांचा अत्याचार मिटवणार आहे, त्यांचा त्यांचा अत्याचार मिटवणार आहे. मांगाचा पोरगा एक तलवारीची धार आहे, मांगाचा पोरगा एक तलवारीची धार आहे, मांगाचा पोरगा एक तलवारीची धार आहे. जय लहुजी. आवाज निघत नाही तर आवाज काढा. जय लहुजी.
जय लहुजी.
सादर करतोय छोटस अण्णा भाऊंवरलं गीत. साहित्याचा धनी नाही जाणला कोणी, साहित्याचा धनी नाही जाणला कोणी, किती साहिल्या तुम्ही यातना, किती साहिल्या तुम्ही यातना, किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा, किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. फुलविली बाग तुम्ही आमच्या जीवनाची, संसाराची, फुलविली बाग तुम्ही आमच्या जीवनाची, होळी करून तुम्ही स्वतः संसाराची, असा मोठेपणा आहे का कुणा, असा मोठेपणा आहे का कुणा, नाही पुसल्या त्या पाऊल कुणा, नाही पुसल्या त्या पाऊल कुणा, किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा, किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. शाहिरीचा राज शोभे चंदना परी तो, कीर्तीचा डंका वाज गगनावरी तो, शाहिरीचा राज शोभे चंदना परी तो, कीर्तीचा डंका गगनावरी तो असा निष्ठुरपणा, जय लहुजी म्हणा असा निष्ठुरपणा, जय लहुजी म्हणा. आदिनाथाची नवी कल्पना, आदिनाथाची नवी कल्पना, किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णाभाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णाभाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. साहित्याचा धनी नाही जाणला कोणी, साहित्याचा धनी नाही जाणला कोणी, किती साहिल्या तुम्ही यातना, किती साहिल्या तुम्ही यातना, किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णाभाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णाभाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. जय लहुजी. या या ठिकाणी लहू लहुजी शक्ती सेनेचे पुन्हा जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे दत्ताभाऊ जगताप यांचं या ठिकाणी आगमन झाले. त्याचबरोबर आमचे पाटोळे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले. आपलंही या ठिकाणी नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. आपल्याबरोबर आलेले सर्वच सहकारी सर्वांचंच अगदी संघटनेच्या वतीने नम्रपूर्वक सहर्ष स्वागत होत आहे. त्याचबरोबर लखनभाऊ तुपसौंदर, धाराशिव जिल्हा व कुंडली गोवा त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या ताई यांचे या ठिकाणी आगमन झालं आहे. आपलं सर्वांचं संघटनेच्या वतीने नम्रपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. संघटनेचे महत्व, संघटना काय असते हे विचार मांडण्यासाठी आपल्या समोर मी विनंती करतो ॲडव्होकेट सुजितजी गायकवाड साहेब यांना विनंती करतो, आपण दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी आपल्या चरणाशी विनंती करतो. आजी आदरणीय सुजितजी गायकवाड साहेब, आपण व्यासपीठावरती उपस्थित राहा.
पुढे काहीतरी चालू करा, लाईव्ह चालू झालंय. लाईव्हला लोक येऊन बसले तर.
संतोष भाऊ हा
तुम्ही अगोदर चालूच करा. ऐका ना,
दलित
दलित महासंघाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब पाटोळे, त्याचबरोबर सन्माननीय साजनभाऊ डावरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही साहेब या ठिकाणी नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांच्याबरोबर आले सर्वच सहकारी मित्र, सर्वांचं या ठिकाणी नम्रपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
सरी जरा पाठीमागचं दाखवा नाही मला यांना सांगू दे. पाठीमागचं दाखवा काय पुढं काहीच नाही.
हॅलो.
बोला. बापू
दोन मिनिटात घ्या.
कशाला बॅकच दाखवा, पुढचं दाखवा. पुन्हा पुन्हा तरी पोरा होईल संघटनेत मग
या ठिकाणी आपल्या इंदापूर तालुक्याचे सर्वांचे लाडके मार्गदर्शक आदरणीय प्रकाश बापू आरडे, विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
अहो ह्या संघटनेचे हजार पदाधिकारी आहेत, राव कुणी मराठवाड्यात नाही आले, बोलायला लावा की राव. लाईव्ह चालू आहे.
हॅलो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित लहुजी शक्ती सेनेचे राज्याचे सचिव सन्माननीय दत्ताभाऊ जगताप यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत होत आहे. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे इंदापूर तालुक्याचे उपाध्यक्ष सन्माननीय साजनभाऊ डावरे यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत होत आहे. तसेच सन्माननीय अमजदभाई सामाजिक कार्यकर्ते यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत होत आहे. तसेच बाळवणी गावचे सरपंच सन्माननीय भैरवनाथ आबा डावरे यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत.
पाटोळे, बाळासाहेब पाटोळे, पुणे जिल्हा.
दलित महासंघाचे इंदापूर तालुका.
दलित महासंघाचे इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब पाटोळे यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत होते. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आधुनिक लहुजी सेना या राज्यव्यापी सामाजिक संघटनेचे राज्यभरातून आलेल्या सर्व मान्यवरांचं परत एकदा संयोजक यांच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत.
हॅलो हॅलो हा कुठं? होय, बर. मामाला चालतं हो, चालतं. मामाला फोन कर. अमजद भाई नाव घेतलं ते सामाजिक कार्यकर्ते अमजद.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अमजद भाई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं या ठिकाणी आधुनिक लहुजी सेने सेना संघटनेच्या तर्फे आपलं या ठिकाणी नम्रपूर्वक सरसे स्वागत, सरसे स्वागत, सरसे स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी
या कार्यक्रमाच्या निमित्ताने दलित महासंघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय छगननाना गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं असून त्यांचं आधुनिक लहुजी सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातून तसेच आधुनिक लहुजी सेना या सामाजिक राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून आलेल्या सर्व मान्यवरांचं, महिला मान्यवरांचं, पदाधिकारी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत.
या ठिकाणी बार्शी तालुक्यातून आदरणीय शारदाताई अशोक खुडे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या या ठिकाणी संघटनेच्या वतीने नम्रपूर्वक सरसे स्वागत करतो. त्याचबरोबर रुपालीताई मोहिते जे काही तनु येथून या ठिकाणी उपस्थित आहेत, आपले या ठिकाणी संघटनेच्या वतीने नम्रपूर्वक सरसे स्वागत. त्याचबरोबर मोनालीताई कुचेकर जे के बारामती तालुका गोजूबावी येथून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी नम्रपूर्वक सरचे स्वागत. त्याचबरोबर गणेशवाडी येथून आदरणीय अश्विनीताई साठे यांचे या ठिकाणी आगमन झाले. आपले नम्रपूर्वक सरचे स्वागत करतो. त्याचबरोबर राजश्री काळूराम मोहिते यांचे या ठिकाणी आगमन झाले. आपलेही नम्रपूर्वक सरचे स्वागत करतो. संघटनेच्या वतीने
अहो लावायचं नाही.
झाले आले ताई, आले आले झाले झाला चालू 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 कार्यक्रम चालू
बारा तेरा मिनिटं
बरोबर आहे. दोनच मिनिटं.
आता बापू म्हणलं बोला सगळे
इंदापूर तालुक्याचा निर्भीड पत्रकार, धडाडीचं नेतृत्व, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे आमचे अतुल सोनकांबळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संघटनेच्या वतीने पुन्हा एकदा साहेब आपलं या ठिकाणी मी निवेदक कुमार साठे आपलं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो.
सगळे बसले माझ्या डोक्यात आहे ते
भारत पाकिस्तान लढाईमध्ये आता सद्यस्थितीत ज्यांना वीरगती प्राप्त झाली अशा लष्कर लष्कर लष्करी जवान असतील, त्या पार्श्वभूमीवर त्या सर्वांना मी सर्वांच्या वतीने संघटनेच्या
आदरांजली संजय खंडागळे वारला त्याला
तसेच आपल्या समाजाचे शिवसेनेचे पदाधिकारी अशोक महाराज आहेत,
रेखाताई किल्लारी रेखाताई किल्लारी फार सुंदर त्या फार सुंदर बोलतात.
समाजाची
रेखाताई किल्लारी.
अवघड आहे, लाईव्ह चालू करू.
चालू आहे तुमचं?
माझं सगळं चालू आहे.
मोकळ्या पुढच्या जाऊ
काय आपलंच
घेऊ का? घेऊ.
नाही, परत लिंक तुटली हो सगळं. लोक काय त्या लिंकवर जाऊन बघणार, पहिली लिंकवर, मग परत दुसरी लिंक टाकायची.
काय पाहिजे? पाणी पाहिजे का?
बरोबर आहे का नाही?
लागत नाही पाणी असतं पाणी. बापू, बंद करू, परत चालू करू.
अहो आप्पा,
बंद चालू.
लिंक तुटली
एकदा लिंक तुटली ना विषय संपतो.
दत्ता भाऊ.
हा, लिंक तुटली की विषय पुन्हा राडा होतो.
लिंक काय होतं माहिती, लोक पहिल्या लिंकवर जाऊन बघणार, एवढाच कार्यक्रम झाला म्हणणार, दुसरी लिंक जायला उशीर होणार लोकांना. आई ही लिंक राहते ना तुम्ही.
शेअर केली ह्याने. पंधरा मिनिटं झाले ठेवणे.
मग आता काय इलाज त्याचा?
त्यांना.